जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आणखीन एका घटकाचं मेरिट आलेलं आहे आणि आपण आता बघूया आपण कास्टनुसार मेरिट किती गेलेलं आहे, कट ऑफ किती लागलेला आहे. तर बघा, E W S ex serviceman सत्याऐंशी मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. ई डब्ल्यू एस सर्वसाधारण एकशे सोळावर गेलेला आहे. त्यानंतर S C B C ex serviceman एकशे तीन मार्कवर गेलेला आहे. एस सी बी सी महिला एकशे सात मार्कवर कट ऑफ गेलेला आहे आणि एस सी बी सी सर्वसाधारण एकशे चोवीस मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर बघा, O B C ex serviceman फक्त चौऱ्याण्णव मार्कवर गेलेला आहे. ओ बी सी महिला शंभर मार्कवर कट ऑफ गेला आहे. ओ बी सी सर्वसाधारण एकशे तेवीस मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर पुढे बघा, N T C N T C एक महिला एकशे सहा मार्कवर, सर्वसाधारण एकशे चोवीस मार्कवर गेलेला आहे. एन टी बी सर्वसाधारण एकशे वीस मार्कवर, व्ही जे ए सर्वसाधारण एकशे तेवीस मार्कवर आणि एस टी सर्वसाधारण एकशे दहा मार्कवर महिलांचा गेलेला आहे त्र्याण्णव मार्कवर. त्यानंतर बघा, एस सी एक्स सर्व्हिसमॅन चौऱ्याऐंशी मार्कवर, महिलांचा गेला ब्याण्णव मार्कवर आणि सर्वसाधारण गेलेला एकशे सतरा मार्कवर. त्यानंतर ओपन बघूया आपण. ओपन कट ऑफ गेलेला आहे एक्स सर्व्हिसमॅन एकशे चार मार्कवर, महिलांचा गेलेला एकशे दहा मार्कवर, खेळाडू गेलेला एकशे चौदा मार्कवर आणि सर्वसाधारण गेला एकशे चोवीस मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. आणि हा जो निकाल आहे, हा जो कट ऑफ आहे, हा जो मेरिट आहे, हा आहे पोलीस अधीक्षक कार्यालय धाराशिव चालक पोलीस शिपाई तात्पुरती निवड आणि प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट लागलेली आहे. तर या घटकामध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांची निवड झाली आहे त्या सर्वांना खूप खूप अभिनंदन. धन्यवाद.